गणेशोत्सवादरम्यान वाशी सेक्टर 17 मधील माजी नगरसेवक संपत शेवाळे यांच्या मंडळाकडून वीज चोरी केल्याचा आरोप काँग्रेसच्या वतीनं करण्यात आला. याबाबत काँग्रेसनं विद्युत विभागाकडे रीतसर तक्रार केली असून मंडळ अध्यक्षांवर कारवाई करण्याची मागणी काँग्रेसनं केली आहे.
जेव्हा आपला पवित्र उत्सव गणेशोत्सव सुरू होत असताना महावितरणने सर्व गणेश मंडळाला आवाहन केलं होतं की आम्ही तात्पुरत्या मीटरची व्यवस्था केलेली आहे आणि त्याचे दरसुद्धा रेसिडेन्शियलसाठी जे दर आहेत ते ठेवलेले आहेत, खास करून गणेश मंडळासाठी. पण याचा कुठलाही उपयोग न करता भाजपचे माजी नगरसेवक श्री संपत शेवाळे ज्या गणेश मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांनी गणेश उत्सवासाठी वीज चोरी केली. वीज पण अशी चोरी केली की 4 सबस्टेशन जे रूम लॉक होती त्यामध्ये आत घुसून कनेक्शन घेतलं आणि गणेश मंडळाच्या रोषणाईसाठी वीज चोरी करून वापरली. त्यामध्ये त्या रूमला लॉक असताना महावितरणच्या अधिकाऱ्यांनी त्यांना ती सोय उपलब्ध करून दिली, म्हणजे लॉक उघडून त्यांना आत जाऊन कनेक्शन घेऊ दिलं. याचा अर्थ महावितरणचे अधिकारी या सर्व चोरीमध्ये सहभागी झाले होते. कारण ज्यावेळेस तिथल्या स्थानिक रहिवाशांनी, जे काँग्रेसचे कार्यकर्ते पण आहेत, ही चोरी रंगे हात पकडली, त्याचं व्हिडिओ शूटिंग पण त्यांनी केलेलं आहे. आणि ह्या सर्व पुराव्यानिशी परत ज्यावेळेस काँग्रेस कार्यकर्त्यांनी महावितरणला कंप्लेंट केली, तक्रार अर्ज केला की तुम्ही यावर कायदेशीर कारवाई करावी आणि पोलीसला सुद्धा कळवलं की अशी अशी वीज चोरी करण्यात आलेली आहे आणि गणेशोत्सवाच्या रोषणासाठी ती वापरलेली आहे, पण आज तागायत त्यावर कुठलीही कारवाई केलेली गेली नाही. वीज चोरी झालेली आहे, कायदेशीर कारवाई करा असं काँग्रेस कार्यकर्त्याचं म्हणणं आहे, पण आजपर्यंत महावितरणचे अधिकारी त्याला रिस्पॉन्ड करत नाहीयेत.
संबंधित मंडळाचे अध्यक्ष माजी नगरसेवक संपत शेवाळे यांनी सांगितलं की पालिकेकडून परवानगी उशिरा मिळाल्यानं 2 दिवस थेट कनेक्शन घेऊन काम सुरू केलं. मात्र त्या 2 दिवसाचे विद्युत भाडे आणि दंड मंडळानं विद्युत विभागाला भरला असल्याचं सांगून शेवाळे यांनी या आरोपाचं खंडन केलंय आणि राजकीय द्वेषापोटी हा माझ्यावर केलेला आरोप असल्याचं देखील यावेळी शेवाळे यांनी सांगितलंय.
बघा, हे मंडळ 1985 साली स्थापन झालं आहे आणि 1985 पासून ते 2024 पर्यंत म्हणजे हे 40वं वर्ष होतं आमचं. कुठल्याही एका तरी वर्षामध्ये त्यांनी दाखवा मला की मी लाईट चोरून काम करतोय किंवा मंडळामध्ये लाईट यूज केलेली आहे चोरी करून. माझ्याकडे आजपर्यंत सगळी बिलं भरलेली माझ्याकडे आहेत.
यावर्षी काय झालं की महापालिकेमध्ये जोपर्यंत NOC देत नाही, महापालिका जोपर्यंत परमिशन देत नाही, हे एकमेकाच्या मध्ये असं चांगलं अडकलेलं आहे. पोलीस स्टेशनची परमिशन असल्याशिवाय महापालिका देत नाही, फायर ब्रिगेडची परमिशन असल्याशिवाय महापालिका परमिशन देत नाही. हा अशा एकमेकाच्या ह्याच्या भानगडीमध्ये, म्हणजे परमिशन देण्याच्या ह्याच्यामध्ये, NOC घेण्याच्या भानगडीमध्ये महापालिका जोपर्यंत परमिशन देत नाही तोपर्यंत MSEBची लोक, MSEB हे सेक्शन आम्हाला लाईट देत नाही, मीटर देत नाही. यावर्षीसुद्धा मला वाटतंय 27-28 तारखेला परमिशन आलेले आहेत, त्याच्यावर माझी सही आहे, म्हणजे आमच्यातल्या लोकांची. मग ती जोपर्यंत परमिशन येत नव्हती, परमिशन आल्यानंतर सुद्धा लाईटचं मीटर घेण्यासाठी 2-3 दिवस लागतात. ते फॉर्म भरणं, किती वॅटचा फॉर्म भरायचा वगैरे, ह्या अशा भानगड याच्या गोष्टीमुळं मी साधारणतः मला वाटतं 3 तारखेला मीटर घेतलेलं आहे, 3 तारखेला. आणि त्याचं बी हजारो रुपये डिपॉझिट आम्ही महापालिकेला दिलेलं आहे, सॉरी MSEBला दिलेलं आहे. आमचा लोड थोडासा एका मीटरवरती जास्त येत होता म्हणून आम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे जर 4 किंवा 5 तारखेला, आता 4 तारखेला आम्ही दुसरा मीटर घेतला. पण 5-7 तारखेला गणपती येणार होते, 6 तारखेला सगळं काम संपलं पाहिजे या अर्थी ते रात्रंदिवस काम इथं चालू होतं आणि अंधारात काम कसं करायचं म्हणून त्यांनी ते समोरचे 2 हॅलोजन आणखीन एक फॅन त्या इलेक्ट्रिक जे लाईट करणार होते त्यांना ते घेतलेलं होतं. ते समजल्या समजल्या MSEBची लोकं आले, त्यांनी आम्हाला गणेशोत्सव मंडळाला 14,000 रुपये बिल दिलं त्या 2 हॅलोजनचं आणि एका फॅनचं, आणि आम्ही 20,000 रुपये ते MSEBला भरलेले आहेत. 14,000चं बिल. आणि तसं पाहिलं तर 2 हॅलोजनचं 2 दिवसाचं 14-20 हजार रुपये बिल येत नाही, परंतु महानगर म्हणजे MSEBने ते जे बिल दिलं आम्हाला, ते बिल आम्ही अजिबात त्याला नकारात्मक भूमिका घेतली नाही. आम्ही ते बिल पेड केले, त्या बिलाच्या पावत्या माझ्याकडे आहेत, ते वरले 6,000 रुपये भरलेले, म्हणजे त्याचं टोटली डॉक्युमेंट माझ्याकडे आहे. आणि हा कुठेतरी माझ्यावरती संपत शेवाळे म्हणून तर राजकीय स्टंट यांनी रचलेला आहे आणि राजकीय द्वेषापोटी हा माझ्यावरती केलेला आरोप आहे.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.